नमस्कार, मी मंदार आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण पाहताय हे आहे कोकणातल्या गावातलं एक सुंदर असं दृश्य. सकाळची वेळ आहे आत्ता, ऑगस्ट महिना आहे, आज अकरा तारीख ऑगस्टची आणि पावसाची ये जा चालूच आहे. रिमझिम पाऊस येतोय जातोय, कधीच कधी मुसळधार पाऊस येतो, असं हे चालू आहे. पा पावसाचा पाठशिवणीचा खेळ आपण इथे पाहत आहे. कोकणातल्या गावातील घरासमोरचं हे दृश्य. पाऊस नुकताच येऊन गेलाय, थोडंसं आता ऊन येत आहे, हलकं कोवळं ऊन. घरासमोरील ही छोटीशी परसबाग आपण इथे पाहू शकता. सुंदर असं हे दृश्य. कोकणातील हे घर आणि घरासमोरील आपलं हे अंगण. घराच्या अंगणाच्या बाजूलाच आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथे लावलेली आहेत. इथे आहेत ही शोभेची झाडं आहेत, आपण इथे पाहताय. आणि समोर आहे ही आंब्याची बाग. ह्या आंब्याच्या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या झाडांना, हापूस आंब्याच्या झाडांना कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे झाले आहेत. खूप मोठमोठी झाडं आहेत आणि आजही ती झाडं उत्पन्न देणारे आहेत. आपल्या घराच्या शेजारीच ही बाग आहे. घराच्या बाजूचा हा परिसर आणि ह्या कुंडीत आहे ही ओव्याची पानं, याची मस्त भजी होतात. मस्त बहरलं हे झाड आपण पाहताय. ओव्याचं हे रोप आहे इथे. दर आठवड्याला आपण याची पानं काढतो.
इथे आपण लिंबाचं झाड लावलंय. ह्या लिंबावर मस्त एक लिंबू आला होता आणि खरंच रसाळ होता. एक वर्षाचं हे लिंबाचं रोप नाही आहे अजून. आणि आपण आंबे खाऊन आंब्याची कोय इथे टाकली होती आणि त्याचं इथे एक रोप आलंय. हे काढून नंतर आपण वेगळ्या ठिकाणी लावणार आहोत. हे आपलं घर आहे आणि घराच्या अंगणाच्या समोरच आपण हे सिंगापुरी नारळ लावलेले आहेत. आता ह्या झाडाचं वय आहे एक वर्ष. एक वर्षात हा झा हे नारळ नारळाचं झाड खूप छान असं झालंय. ह्या कुंडीमध्ये ही आहेत काजूची रोपं. आपण इथे काजूच्या बिया इथे टाकल्या होत्या आणि इथे हे काजूचं रोप झालं. इथेही आपण काजूचं रोप पाहत आहे. ह्या झाडांना आपण नंतर कलम करणार आहोत सप्टेंबरच्या दरम्यान. इथे आहे आपली ही कोरफड. येणाऱ्या जाणाऱ्या माणसं कधी कधी ही कोरफड घेऊन जातात. आणि घरासमोरच आपण हे हळद टाकले आहे आणि हळदीचं हे छान असं रोप झालंय. पंधरा दिवस अजून झालेले नाहीत, पण तरीही रोप हे मस्त झालंय. वर्षभरात किंवा त्यानंतर आपल्याला थोडीफार हळद मिळेल. आणि ही वेल आहे जे कंदमूळ असतात त्याची वेल आहे. त्याला करंदा म्हणतात किंवा घोरक्यान म्हणतात कोकणी भाषेत. त्याचीही वेल झाले. इकडे आहे आपला हा सिंगापुरी नारळ. हे आता सात आठ महिन्याचं रोप आहे. तिकडे आहे हे सुपारीचं रोप, भाताची पात आणि ह्या बाजूला आपला सिंगापुरी नारळ आहे. आपल्या घराच्या बाजूलाच आपण परसबाग केले आहे. ती परसबाग मी आता दाखवतो. आपण आपल्या जमिनीला सपाट करताना हा दगड मोठा सापडला होता. तो आता आपण एका ठिकाणी ठेवून मस्त काहीतरी बघण्यासारखं असं स्टॅच्यू वगैरे करू किंवा त्याला काहीतरी त्याच्यावर कुंडी वगैरे ठेवता येईल किंवा बसण्यासाठी जागा होईल चांगली. इकडेही नारळ आहेत.
घराच्याच बाजूला आपण परसबाग तयार केले आहे आणि हे आपल्या नारळाचं आहे तीन वर्षाचं झाड. पहिलीच वेळ ह्याच्यावर नारळ येत आहेत आणि आपण पाहू शकता जमिनीपासून एकदम जवळच अंतरावर हे नारळ आलेत. छान असे नारळ झालेत, अजून तयार नाही झाले, छोटेसे नारळ आहेत, अजून तीन चार महिने जातील मला वाटतं. आपण एकूण बारा झाडं लावली होती नारळाची, त्यातील तीन नारळांना आत्ता हे नारळ यायला सुरुवात झाली आहे. इथे हे नारळ आहेत, यांना चांगलासं शेणखत आणि जे नैसर्गिक खत आहेत ते आपण टाकणार आहोत. आपण पाहताय हे आहे केळीचे झाड, पण खरं तर मित्रांनो हे केळीचं झाड नाही आहे. ज्या रानटी केळी असतात त्याचं हे झाड आपोआप उगवलं आहे, पण आपण जेवणासाठी ही पानं वापरतो. इथे हे आवळ्याचं झाड आहे, याला सहा वर्ष झालेत, अजून याच्यावर फळ आलेलं नाही, पण यावर फळे येतील. इकडे आपला एक नारळ आहे आणि आत्ता त्यावर नारळ येतील, सुरुवात आहे आत्ता ही. घराच्या बाजूला आपण पडवी तयार केले, परंतु इथे माती टाकले आपण, ती माती खाली जाईपर्यंत आपण इथे आता भेंडी लावली आहेत. आणि हे आहे मखमलीचं रोप इथे आहे, इथे आपण लावलंय लाल माठ, हिरवा माठ आणि त्याच्या भाजी आपल्याला खायला मिळाली. इकडे गवत खूप सारं झालंय, दोन तीन वेळा बेनून झालंय तरी गवत खूप सारं आहे. इकडे आपली अननसाची रोपं आहेत ज्यावर अननस आले होते. आणि हा आहे लाल जाम, ह्यावर मे महिन्यात खूप जाम होते आणि वाडीतले आपल्या मुलं रोज ह्यावरून जाम घेऊन जायचे, छोटी छोटी मुलं आहेत ते, खूप जाम होते यावर. आणि हे आहे पानपोईचं झाड, जे आयुर्वेदिक पानपोई असते. ही पानं आम्ही लहानपणी आमच्या वहीत ठेवायचो आणि त्याच्या बाजूला मग असे ह्याला फुटवे यायचे आणि तेच आज रोप आपल्या इथे परसबागेत आहे. मित्रांनो आपण हे पाहताय, हे आहे आपलं एक दुसरं झाड ज्याला तीन वर्ष पूर्ण झालेत आणि आपण पाहू शकता बुंद्यापासून याला नारळ आलेत. ही पहिलीच वेळ आहे नारळ येण्याची आणि कमीत कमी पंधरा एक नारळ तरी आलेत आपण पाहताय.
ज्यावेळी आपण मेहनत घेतो आणि त्यावेळी आपल्या परसबागेतील झाडांना ज्यावेळी फळं येतात तो क्षण खूप आनंदाचा असतो, खूप छान वाटतं. आणि आपण हे नारळ पाहताय बघा, बुंद्याजवळच हे नारळ आलेत, खूप नारळ आले त्यावर. जमिनीपासून जवळच हे नारळ आहेत आणि ही नारळ येण्याची ही पहिली वेळ आहे. आणि छोटे छोटे नारळही खूप सारे आलेत, कमीत कमी दहा पंधरा नारळ या झाडावर आलेले आहेत. तीन नारळ आता तयार झाले, तीन चार नारळ इथे तयार झालेत. आणि पाहू शकता एकदम जमिनीलगत ही रोपं आहेत, ही जी फळं आहेत नारळाची, नारळ झालेत एकदम जमिनीलगतच. इथे आहे तीन वर्षापूर्वी लावलेलं आपण रायआवळ्याचं झाड, त्यावर अजून काही फळं आलेली नाहीत पण त्यावरही फळं येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे आपलं पाच वर्षाचं सीताफळचं झाड. दरवर्षी हे झाड आपल्याला खूप सारी सीताफळ देतं. यावर्षी आपण कमीत कमी शंभर सीताफळाच्या वरती आपण फळं काढले. दर दिवशी आपण दहा एक दहा बारा दहा बारा अशी सीताफळं काढत होतो. हे छोटंसं वाटतंय झाड पण खूप सारी ह्यावर सीताफळं आले होते. इथे हा सगळा भाग होता, इथे काही नव्हतं, खूप सारं ऊन यायचं. आणि आज आपण पाहताय हा सगळा भाग सावलीचा झाला आहे. अजून झाडं मोठी होत आहेत. आपल्याला असं वाटेल खूप जवळजवळ झाडं लागली आहेत, पण आपल्याकडे जमीन खूप कमी होती आणि त्या जमिनीचं योग्य नियोजन करून आपण आपली परसबाग फुलवण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्या प्रकारची झाडं इथे आपण लावण्याचा प्रयत्न केला आहे. याला कोणत्याही ह्या झाडांना कोणतंही आपण रासायनिक खत देत नाही. ह्या झाडांच्या बुंदा बुंदामध्ये आपण पालापाचोळा पालापाचोळा असेल तोच टाकतो. आणि ही जी फळं येत आहेत ही खूप चविष्ट आणि चांगली फळं आहेत, खायला मिळतात आपल्याला. इथेच आपल्या इथे कोकम आपण एक बी टाकली होती आणि त्याचं कोकमचं असं रोप चांगलं असं रोप झालं आहे. उंच होईल हे, कारण ऊन शोधतं हे. आणि ह्याची जी कोवळी पानं आहेत ही हे खायला खूप मस्त लागतात. इकडे आपलं घर आहे. अजून खूप गोष्टी करायच्या आहेत इकडे. इकडे वरती ह्या पाण्याच्या टँक आहेत झाडांना आणि घरासाठी पाणी. हा आहे पायरी आंबा.
इथे आपलं हे तीन वर्षाचं हापूसचं झाड आहे, चांगलं बहरून आले ते पण. गेल्या वर्षी याला मोहर आला होता, पण आपण तो काढून टाकला होता. यावर्षी आपल्याला एक पाच सहा तरी आंबे मिळतील असं वाटतंय. इकडे आहे रायवळचं झाड ते. पुन्हा एकदा इथे हे आहे पायरीचं झाड. इथे बसण्यासाठी आपण छान अशी जागा केली आहे. पाऊस खूप पडतोय, गवत आपण काढतो तरी पुन्हा गवत येत आहे. हे गवत काढून झाल्याच्या नंतर इथे बसण्यासाठी खूप छान अशी जागा होईल. तिकडे आपलं वेंगुर्ला फोर काजू झाड आहे. उन्हाळ्यात आपण ह्या कॉटवर इथे बसतो. पूर्ण भाग साफसफाई केलेला असतो. खाली आपले एक जांभूळ आहे आणि तिकडे आंब्याचं रोप आहे खाली, ज्याचं नाव आहे सिंधू. आणि इथे आहे रत्ना, रत्ना झा आंब्याचं झाड लावलेलं आहे आपण तिकडे. इथे आपलं घर, घराच्या आजूबाजूचा जो परिसर होता, अंगण होतं, ते दाखवण्याचा मी एक छोटा प्रयत्न केला. आपली परसबाग. पाऊस येतोय आणि जातोय, पाठशिवणीचा खेळ चालूच आहे पावसाचा. हे आपल्या घरासमोरचं अंगण. ही सगळे आंब्याची झाडं आहेत, आंब्याची बाग आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ही जी झाडं आहेत ती कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाची आहेत, परंतु आजही त्या मालकाला उत्पन्न देणारी झाडं आहेत. आम्हालाही हे पडलेले आंबे खायला मिळतात हापूसचे. पावसामुळे खूप गवत आलं आहे, परंतु दिवाळीनंतर आपल्याला इथे पूर्ण हा भाग साफसफाई केलेला दिसेल. हे आहे इथे हे यांचं हे हापूसचं झाड. अशी कमीत कमी एक पन्नास साठ तरी झाडं आहेत यांची. आणि झाडं आहेत म्हणून इथे खूप छान असा वारा लागतो, गारवा आहे हवेत. इथे एक झाड होतं, ते आपोआप खराब झालं एक दोन वर्षापूर्वी.
आपल्याला कोकणात अशा प्रकारची ही कौलारू घरं पाहायला मिळतील. आता हळूहळू ही घरं नामशेष होत चाललेत. आणि आपल्या घरासमोरचं हे अंगण, असं वाटतं ऊन आहे पण थोड्या वेळात पुन्हा पाऊस येईल. ऊन पावसाचा हा पाठशिवणीचा खेळ असाच हा श्रावण महिन्यात चालूच असतो. वातावरण खरंच खूप छान वाटतं इथे. सगळीकडे शांतता आहे, कोंबड्यांचा आवाज येतोय. गावचं जे प्रॉपर वातावरण आपल्याला अनुभवायचं असेल तर आपल्या कोकणात किंवा जी इतर आपल्या महाराष्ट्रातली जेवढी गावं आहेत तिथेच हे अनुभवता येईल. शांतता तर आहेच. मित्रांनो, हा पण व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. धन्यवाद.